हॅलो. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की अशा या गाण्याप्रमाणे किंवा या गाण्यातल्या फॅन्टसीप्रमाणे आपल्याकडे देखील एक चॉकलेटचा बंगला असावा, जो असा छान चमचमता चांगला असावा, ज्या चॉकलेटच्या बंगल्यावर टॉफीचं दार असावं किंवा लिमलेटच्या गोळ्यांच्या खिडक्या असाव्या किंवा आणखीन बऱ्याच फॅन्टसी असतात. मग कॅडबरी शेपचं ते दार असेल, त्याच्यावर आपण नॉक केल्यावर ते मस्त वितळेल, त्याच्यातून असं चॉकलेट सिरप बाहेर येईल. मग ते सिरप आपण असं मस्तपैकी जिभेनी आईस्क्रीम कसं चाटून घेतो तसं चाटून घेऊ. किती मज्जा असते ना जर आपलं घर, आपण राहणाऱ्या आजूबाजूच्या सगळ्या वास्तू या चॉकलेटच्या असत्या तर. हा, कल्पना करूनच मला चॉकलेट खावंसं वाटलं. खरं तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला मी करण्यामागचं हे कारण आहे की मला मगाशी एकदम असं काहीतरी चॉकलेट खायची इच्छा झाली. मग मी काय केलं, घरात माझं चॉकलेट होतं, त्यातली कॅडबरी खाल्ली आणि म्हटलं की अरे याच विषयावर बोललो तर. तसंही लहानपणापासून आपण ऐकत आलेलोच आहोत की असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंद्रे चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, असं सगळं आपण ऐकत आलेलोच आहोत. तर या चॉकलेटच्या बंगल्यात हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, पेपरमिंटच्या अंगणात फुले लाल लाल. तर या सगळ्या गोष्टी आपल्या चॉकलेटच्या बंगल्यात असाव्या असं आपल्याला अर्थात वाटतं. लहानपणापासनं आपल्याला सगळ्यांना चॉकलेट हा प्रकार फार आवडतो. मी तरी आजपर्यंत असं कोणीच माझ्या आजूबाजूचं पाहिलेलं नाही की ज्याला चॉकलेट याविषयी काही वाटत नाही किंवा या गोष्टीविषयी फारसं काही अप्रूप नाही, फॅन्टसीज नाहीत किंवा ते खाल्लं की नाही मला मळमळतं, नाही नको मला, असं होत नाही. ज्यांना गोड आवडत नाही त्या लोकांनाही चॉकलेट भरपूर आवडतं आणि मी तर गोडंबी असल्यामुळे मला चॉकलेट किंवा गोड पदार्थ कधीही आवडतात. म्हणजे मला असं कधी वाईट वाटलं, कधी राग आला, कधी खूप आनंद झाला की मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॉकलेट खाते. अर्थात आता चॉकोलावा केक ज्याच्यात चॉको आहे, चॉकलेट आहे, असे सगळे पदार्थ मला प्रचंड मनापासनं आवडतात. थोडक्यात काय तर मला गोड खायला फार आवडतं, म्हणून मला माझी आजी कधी कधी गोडंबी म्हणते. हां, तो विषय जाऊ दे, पण कल्पना करा ना, तुम्ही घरात आलाय आणि तुमच्या घराचं दार असं कॅडबरीचे जे असे तुकडे असतात त्या अशा तुकड्यांप्रमाणे तुम्ही ते दार असं हँडलनी उघडताय. त्या हँडल म्हणजे पण ती अशी एक छोटीशी कँडी आहे, त्या कँडीला असं असं हँडल आहे किंवा असं गोल हँडल आहे किंवा असं आत प्रेस पु तिथं पुल आणि पुश असं लिहिलं आहे त्याच्यावरती. त्याच्यावरती पण चॉकलेटवर त्या पुल पुश हे लिहिताना आयसिंगवरती पांढऱ्या आयसिंगने लिहिलेलं आहे असं आहे. किंवा अशा छोट्या छोट्या जेम्सच्या गोळ्या लावल्या आहेत. तुम्हाला आठवतंय सुरुवातीला तरी टी व्हीवर ॲड लागायची, टिकली टिकली टिंग टिंग, ते जेम्सचे असे हे असायचे आणि कुणी हात लावला की ते सगळा मनोरा कोसळायचा. मग त्यातलं एक जेम्स कोणतरी खायचं आणि ते परत पडायचं, मग ते परत उभं राहायचं. ही ती ॲड होती जेम्सची. किंवा अल्पेनलिबेलची, काजोलची, ती अशी मगरीला ती अल्पेनलिबेल टाकायची आणि मग त्या मगरीच्या डोळ्यात ते अल्पेनलिबेल दिसायचं. किती भारी होत्या ना त्या गोष्टी. मला असं ते ऐकून ते बघून फार नॉस्टॅल्जिक व्हायला होतं. थोडक्यात काय तर चॉकलेट हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. बरं, तुम्ही मला आता हे सांगणार आहात की तुम्हाला चॉकलेट किती आवडतं आणि तुम्हाला जर चॉकलेटचं घर मिळालं, चॉकलेटचा बंगला मिळाला किंवा चॉकलेटची फॅक्टरी बघायला मिळाली तर तुम्ही काय करा? आणि तिथे जाऊन जर तुम्हाला आयुष्यभर राहायला लावलं तर इतर सगळ्या गोष्टींचा त्याग करून तुम्ही तिथे राहू शकाल का? या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बरं, माझ्या तोंडाला पाणी सुटले, मी आता जाऊन आधी चॉकलेट खाते, तुम्हीही खावा. हां, चलो बाय बाय.